माझी जन्मठेप, उत्तरार्ध, प्रकरण दुसरे, भाग 2, अंदमानात शुद्धी. जे पतित त्यांच्याच तर तारणाची विशेष आवश्यकता. जर तुम्ही हिंदूस, मग तो कितीही पतित आणि नीच का असेना, परंतु लोभाचे, कामाचे, व्यसनाचे देखील आमिष दाखवून आणि आमचे मौलवी साहेब तर सुरी दाखवूनही जे पाठवता ते तुमचा समाज आणि संख्याबळ वाढवण्याकरता तुमच्या ऐहिक लाभासाठी बाटवीत असाल, तर त्याचप्रमाणे आम्ही हिंदूही आमचा समाज आणि संख्याबळ वाढवण्यासाठी आणि आमची संस्कृती क्षीणतर होऊन अन्य जातींपुढे आपल्या जातीय जीवनाचा बळी दिला जाऊ नये म्हणून त्याच कारणासाठी आम्ही पाठवलेल्या हिंदूस शुद्ध करून घेतो, मग तो नीच पतित का असेना. कारण ती व्यक्ती जी भ्रष्टवण्याकरता तुम्ही झटता ती दुष्ट वा मद्यपी वा पतित असेल, परंतु तुम्ही सूक्ष्म विचारांती हे सामाजिक सत्य ओळखून ध्यानात ठेवलेले आहे की ती व्यक्ती तुम्ही नावाने बळाने कशीतरी मुसलमानी वा ख्रिस्ती धर्मात कोंबून ठेवलीत की तिची संतती लहानपणापासून तुमच्या संस्कृतीतच वाढल्याने मनाने पक्की ख्रिस्ती वा मुसलमानी होऊन तुमच्यातील सुज्ञ, बलिष्ठ आणि उपयुक्त नागरिकांची संख्या वाढवेल. कारण दुष्टाची, मद्यपाची वा लबाडाची संतती लबाडच निपजते असा नियम नाही. कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया या द्वीपात अशीच टाकाऊ माणसे इंग्लंडने धाडली. आज त्याच इंग्लंडातील हत्यारी, चोर, दरोडेखोर, अपराध्यांच्या त्या द्वीपांतरित पतितांच्या वंशजांनी कॅनडात आणि ऑस्ट्रेलियात स्वतंत्र राष्ट्रे आणि राज्ये स्थापित करून चालवली आहेत. हिंदू समाजातील घाण आणि गाळही तुम्ही पावड्याने, सोन्याच्या पावड्याने जे एकसारखे ओढीत आहात ते एवढ्यासाठी की सुज्ञ शेतकऱ्यांप्रमाणे तुम्हास त्या घाणीच्या आणि गाळाच्या उपयोगाची माहिती आहे की जर त्याचे खत शास्त्रीय रीतीने उपयोजिले तर जीवनच धान्याच्या सोनेरी कणसांनी तुमची शेती पुढील वर्षाच्या धान्यातून डवडवून डोलू लागेल. आणि हेच सामाजिक तत्त्व ध्यानात ठेवून नीच असो, चोर असो, लुच्चा असो, अज्ञ असो, पण हिंदू म्हटला की तो परधर्मात जाऊ द्यायचा नाही आणि गेला असला तर तो परत शुद्ध करून हिंदू समाजात समाविष्ट करून घ्यायचा म्हणून शुद्धीकरणाची आमची सेना झटत आहे. कारण चोर जरी असला तरी हिंदू चोर हा मुसलमान चोराहून हिंदू संस्कृतीस कमी हानिकारक आहे. हिंदू चोर नुसती चोरीच करेल, पण केवळ देऊळ म्हणून फोडणार नाही, मूर्ती तोडणार नाही किंवा वेद जाळणार नाही. मुसलमान चोर चोरी तर करेलच, पण जाता जाता देवमूर्तीचा उच्छेद करून आणि शक्य तर एखाद्या तरी काफराच्या डोक्यात तो काफर म्हणून सोटा घालून स्वर्गात त्या चोरीचे पापक्षरण होण्यापुरते रक्त सांडण्यास कमी करणार नाही. हा फरक सदोदित संभवनीय म्हणून ध्यानात ठेवला पाहिजे. एवढ्यासाठी देखील चोरी सुटत नसेल, मद्य सुटत नसेल, लोभ सुटत नसेल तरी चिंता नाही, पण तरी हिंदुत्व सोडू नको, तू हिंदूंचा हिंदू राहा म्हणून पतिताचे मन वळवणे हिंदू संस्कृतीच्या आणि जातीय जीवनाच्या दृष्टीने अवश्य आहे हे सिद्ध होते.
परंतु शुद्धीकरणाची चळवळ चोरापोरातही का चालू ठेवली पाहिजे यास दुसऱ्या वरील कारणाहून अत्यंत महत्त्वाचे आणखी एक समर्पक कारण आहे. चोरी सोडलीस तर उत्तम, पण ती सुटत नसेल तर निदान हिंदू चोर होऊन तरी राहा. कारण चोरी न सोडणे हे पाप असले तरी हिंदू न राहणे हे त्या पापाहून शतपट घोर असे राष्ट्रीय आणि सामाजिक पाप आहे. नैतिक तर आहेच आहे, ते तरी निदान करू नको. असे प्रत्येक मनुष्याला, मग तो किती टाकाऊ का असेना, आपण हिंदूंनी सांगितलं पाहिजे. त्यासाठी झटले पाहिजे. कारण असेच टाकाऊ बांधव आपल्या पूर्वजांनी आपल्या स्वतःच्या पावित्र्याच्या घमेंडीत परधर्मात प्रतिपिढीस जाऊ दिले. मग मला काय त्याचे? ज्याचा धर्म त्याच्यापाशी, तो कवडीमोलच आहे, जाईना का? अशा अतिशहाण्या आत्मघातकी समजुतीने जाऊ दिले. आणि परिणाम काय झाला पहा. त्या एकेका टाकाऊ मनुष्यास परधर्मात टाकल्याने आज 100 वर्षानंतर त्याच्या बीजापासून हिंदू धर्माचे, संस्कृतीचे आणि समाजाचे शेकडो कट्टे शत्रू उत्पन्न झाले. औरंगजेब एका राजपूत बाईच्याच अशा पतित टाकाऊ कुशीत उत्पन्न झाला होता. मलबारचे हे मोपले अर्धे अधिक रक्तमांस बीजाने मूळच्या हिंदूंचे वंशज. पण त्यांना आता आपली आई कोण याची ओळख उरली आहे का? हा भयंकर फरक केवळ त्या मूळ हिंदूंची शेंडी बळाने कापून दाढी ठेवणाऱ्या मुसलमानी मौलवींच्या त्या पोरखेळाचाच परिणाम होय. इथं तर नावाने का होईना, परंतु किती नीच किंवा निरुपयोगी जरी झाला तरी त्याला हिंदुत्वाच्या कक्षेत ठेवण्यासाठी किंवा आणण्यासाठी झटलेच पाहिजे. जो पोरखेळ न खेळल्याने आज हिंदू संस्कृतीवर मारक आघात करणारे मलबारचे दंगे ठिकठिकाणी उत्पन्न होऊ शकले, तो पोरखेळ, तो दाढी मुंडून शेंडी ठेवण्याचा, मुसलमान आणि ख्रिश्चन नाव बदलून हिंदू नाव ठेवण्याचा किंवा नुसते तुळशीपत्र देऊन तू हिंदू झालास ना म्हणून त्याची स्वीकृती द्यावयाचा तो पोरखेळ आता थोरांनी देखील खेळलाच पाहिजे. नीचास, दंडितास, पाप्यास त्यांच्यासाठी नसले तरी त्यांची संतती हिंदुत्वास मुकू नये म्हणून तरी हिंदू समाजात समाविष्ट करून घेण्यासाठी झटलेच पाहिजे. केवळ सामाजिक दृष्टीनेही झटले पाहिजे. पारलौकिक दृष्टीने तर पाहिजेच पाहिजे. आणि कोणी सांगावे, त्या तुमच्या अहंमन्य आढ्यतेस पापी आणि नृशंस वाटणाऱ्या हत्यारी चोरापोरातूनच पुढे एखादा वाल्मिकी कशावरून निपजणार नसेल? हिंदूस आणि जगास रामायण अशाच एका टाकाऊ हत्यारी चोरानेच उपायन म्हणून दिलेले आहे. म्हणून त्यांना उलटे सुलटे पण रामनाम जपू द्या, जपावयास लावा, झाले तर हितच होईल. अशा दूरवर विचाराने प्रेरित होऊन त्या कठोर कारागारात आणि वसाहतीतही चोर, दरोडेखोर आणि हत्यारी अशा या पतितासही मुसलमानी धर्माच्या तावडीतून सोडवण्यासाठी आपण उद्युक्त झाले पाहिजे असे मी तेथील हिंदूस आणि राजबंधूंना सांगू लागलो. वरील वाक्ये 6-7 वर्षे आमच्या ओठावर सारखी खेळत होती. सन 1913 या वर्षी आम्ही अंदमानात गेल्यानंतर सरासरी 1.5-2 वर्षांनी आम्ही हिंदूस बाटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मुसलमानांवर पहिला खटला भरला, पहिला प्रतिकार केला. राजबंदिवानातील ज्या लोकांनी आम्हास सहाय्य करण्यास तत्परता दर्शवली आणि ज्या हिंदू बंदिवानांनी या चळवळीत हळूहळू उत्साहाने भाग घेण्यास प्रारंभ केला त्यांच्या सहकार्याने ही शुद्धीकरणाची चळवळ आम्ही सरासरी 1920 ते 21 वर्षापर्यंत, म्हणजे आम्ही अंदमानातून हिंदुस्थानात तुरुंगात धाडले जाईतोवर सारखी चालली होती. हिंदुस्थानात आल्यावर येथील बंदीगृहातही ती सोडली नाही. त्यायोगे आमच्यावर कित्येक वेळा मुसलमानी गुंडांनी शारीरिक आघात करण्याचे, आम्हास ठार मारण्याचे कट केले, यत्न केले. बंदीगृहात दंगे झाले. एकदा आमच्या बंधूंवर मुसलमानी गुंड तुटून पडून त्यास त्यांनी घायाळही केले. पण ती चळवळ थांबली नाही. या चळवळीने अंदमानात नवीन हिंदू बाटवणे तर जवळजवळ अशक्यच झाले, पण पूर्वी बाटलेले हिंदू देखील वसाहतीत शुद्ध केले गेले. अंदमानात शुद्धी. अंदमानात हिंदूस बाटवण्याचा क्रम साधारणतः असा असे की प्रथमतः चलान येताच किंवा त्यानंतर जेव्हा संधी सापडेल तेव्हा हिंदूतील जी कोवळी मुले वा घाबऱ्या स्वभावाची माणसे आढळत त्यास मिर्झा खान जमादार सक्त कामास धाडी. तेथील मुसलमान वॉर्डर वा पेटी ऑफिसर त्यास एका बाजूस मारहाण, धाकदपटशा व शिवीगाळ करीत. दुसऱ्या बाजूस पूर्वी हिंदू असून बाटलेल्या मनुष्यास चोरून आणलेली मिठाई, तंबाखू इत्यादी वस्तू देऊन प्रेमाने वागवीत. जी ती नवीन सावजी अगदी त्रस्त होऊन रडकुंडीस आली की त्यास सांगण्यास येई की तू का मरतोस? ह्या आमच्या अमक्या तमक्याप्रमाणे तूही मुसलमान हो, म्हणजे तुझी पण सर्व कष्टातून सुटका होईल. हळूहळू जी सावजे या पाशात येत त्यास त्याच तंबाखू इत्यादी वस्तू देऊन शेवटी एक दिवस जेवतेवेळी उघडपणे हिंदूची पंगत सोडून मुसलमानी पंक्तीत नेऊन बसवण्यात येई आणि मुसलमानांच्या स्वयंपाकातून वाढण्यात येई. अंदमानास कारागारात हिंदूंचा आणि मुसलमानांचा भंडारा म्हणजे स्वयंपाक त्या त्या जातींकडून निरनिराळा करण्यात येत असे. एकदा ते हिंदू मुसलमान पंक्तीत जेवताना दिसले की पुन्हा हिंदूच त्यास परत आपल्या पंक्तीत घेणार नाही हे मुसलमानास माहीत असल्याने ते त्या बाटवलेल्या हिंदूविषयी अगदी निश्चिंत होत. केवळ एकदा त्याचे नाव बदलून मुसलमानी तेवढे ठेवीत. कोणी हिंदू त्यास चुकून जरी त्याच्या हिंदू नावाने हाका मारू लागला तरी मिर्झा खान आणि इतर मुसलमान हस्तक त्या हिंदूस दटावून म्हणत, खबरदार, तो मुसलमान झाला आहे, त्याच्या मुसलमानी नावानेच त्यास हाक मारा. मुसलमानी धर्माची दीक्षा म्हणजे इतकीच. कुराण, सुनता, निमाज इत्यादी कशाही गोष्टींची आवश्यकता नसे. तंबाखू म्हणजेच सुनता, सक्त काम हेच कुराण, मुसलमानात जेवण हाच निमाज. सर्वथा साधारणपणे लोक असे बाटवले जात. त्यातून काही काहींची पुढे सुनताही करण्यात येई. कारागृहातून सुटतेवेळी ते लोक आपले मुसलमानी नाव नोंदीत लावून घेत. त्यावेळी त्यास कोणीही अधिकारी असे विचारत नसे की तू हे हिंदू नाव बदलून मुसलमान नाव का धारण केलेस? तू मुसलमानी धर्माचा अभ्यास करून मुसलमान झालास की धाकदपट आणि लालूच यांना बळी पडून?
पुढे तो मनुष्य बाहेर वसाहतीत गेला म्हणजे तिथेही मुसलमान अधिकारी असतच. तिथेही अशाच प्रकाराने हिंदूस ते भ्रष्टावीत असत. आणि दुर्दैवाची गोष्ट ही की संकटापुरते कोणी असे बेगडी मुसलमानीपण स्वीकारले असले आणि पुढे कोणा हिंदूंच्या हाताखाली किंवा स्वतंत्र रीतीने राहण्याचा त्यास प्रसंग येताच त्याने वरकांती मुसलमानीपण टाकावयाचे मनात आणून पुन्हा हिंदूत मिसळण्याचा प्रयत्न केला तरी हिंदूच आरडाओरड करून त्यास बाटला बाटला, हा तर मुसलमानांच्या पंक्तीत बसत असे, असे म्हणून त्यास आपल्यातून हुसकून देत. एकदा बाटलेला मनुष्य गुपचूप पुन्हा हिंदू नाव धारण करून हिंदूंच्या पंक्तीत बसू लागताच मुसलमानांहून कडव्या रीतीने त्यास पिटाळून मुसलमानातच बसावयास लावण्यासाठी हिंदू बंदिवानांची टोळी आरडाओरड करताना आम्ही अनेक वेळा पाहिली आहे. त्यामुळे मिर्झाखान अधिक मुसलमानी प्रचारकाचे काम अगदी सोपे होई. एकदा कुठेतरी पेचात धरून हिंदू बंद्यास मुसलमानांच्या पंक्तीत जेवण घातले की मग त्यावर पहारा ठेवायला नको, त्यास पुन्हा तंबाखू द्यायला नको, निमाज पढवायला नको, काही नको. तो मुसलमानांच्या पंजातून सुटू नये म्हणून बाकीची सर्व व्यवस्था हिंदू स्वतःच होऊन करीत. हिंदूस एक दिवस मुसलमान करण्याची तसदी मुसलमानांनी घेतली की त्यास जन्मभर नव्हे, पिढ्यानपिढ्या मुसलमानातच राहणे भाग पडण्याची तसदी हिंदू स्वयं घेणार. ही दुर्दैवी स्थिती जशी स्वदेशात तशीच त्या स्वदेशाचीच छाया ज्यात पडलेली त्या काळ्या पाण्यात. अशा रीतीने दर महिन्या दोन महिन्यामागे 3-4 जण तरी हिंदू मुसलमान होत. मग ते परत स्वदेशी आले किंवा अंदमानातच लग्न करून राहिले तर त्यांची संतती मुसलमानच होई. आणि एक दोन पिढ्यांनी तर आपले पूर्वज हिंदू होते हे मान्य करण्यासही अपमानकारक असे कट्टर हिंदू द्वेषी मुसलमानीपण त्या संततीत आजन्म शिक्षणाने प्रविष्ट होई. केव्हा केव्हा एखाद्या हिंदू स्त्रीने मुसलमान नवरा केला की ती मुसलमानीण होई, परंतु जर एखाद्या मुसलमान स्त्रीने उलटा हिंदू नवरा केला तर ती हिंदू होई का? छाट, तिला होऊ देतो कोण? हिंदू लोकच त्या स्त्रीस हिंदू झाली म्हणून समजण्याच्या ठिकाणी त्या हिंदू नवऱ्यासच तो मुसलमान झाला म्हणून बहिष्कृत करीत. या सर्वस्वी आत्मघातक प्रवृत्तीस आळा घालण्याचा प्रयत्न करण्याचा आम्ही निश्चय केला. आणि 1913व्या वर्षी एका ब्राह्मणाच्या मुलास मुसलमानांनी घेरले असता त्यास बचावण्यासाठी उघड खटपट केली. तीच गोष्ट अशा प्रकारच्या पुढे ज्या अनेक झडपटी झाल्या त्याचे उदाहरण म्हणून थोडक्यात सांगू म्हणजे झाले. हा उत्तर हिंदुस्थानातील ब्राह्मण मुलगा 20 एक वर्षाचा असेल. चोरी करता पूर्वी तुरुंगात जाऊन आलेला, म्हणजे दुष्ट संगतीत मुरलेला होता. परंतु अजून ब्राह्मणपणाचा अभिमान बरे. काळे पाणी पाहताच तो घाबरला. त्यात कोलू. पाहता पाहता पठाण वॉर्डरांनी त्यास घेरले. त्या चांडाळ चौकडीचे निर्लज्जपणे घोषित केलेले ब्रीदच असे, हिंदुओं को लड़के को पहले तंग करके बिगाड़ना चाहिए, फिर वो तुरंत मुसलमान बन जाता है. या त्यांच्या घृणास्पद धर्मदीक्षेच्या प्रथम संस्कारास तो मुलगा बळी पडून आधीच बिघडला होता. आता केवळ उघड उघड त्याला मुसलमानी पंक्तीत बसवणे बाकी उरले होते.
इतक्यात आम्ही त्यास एका मनुष्याकडून निरोप धाडून हिंदुत्व सोडू नकोस म्हणून विनंती केली. तो म्हणाला, सोडू नको तर काय करू? मिर्झा खान मला पुन्हा कोलूत धाडेल. धर्माकरता त्रास सोसला पाहिजे हे सांगून त्या पतितावर काय परिणाम होणार? त्यास साह्य देणे, मिर्झा खानविरुद्ध साह्य देणे, अशा स्थितीत आम्ही स्वतःच कोठडीबंद, त्या स्थितीत केवळ दुर्घट. शेवटी एका संध्याकाळी बारीकडे ती सर्व कागाळी अंतस्थ भेट घेऊन कळवली. त्याच्यापूर्वी असे प्रकार होतात हे बारीस माहीत नव्हते असे थोडेच होते. त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. तो आम्हासच, या भागात काय चालते ते तुम्हाला खोलीत कोणी सांगितले? जाऊ द्या हो, बिघडलेली पोरं आहेत, तुम्ही या पोरखेळात कशाला पडता? इत्यादी आडव्या तिडव्या प्रश्नास विचारित राहिला. तेव्हा दुसऱ्या दिवशी सुपरिटेंडंटला आम्ही तो सर्व प्रकार सांगितला. बारीने त्यांचे कान आधीच भरून ठेवलेले असल्याने त्यांनी आम्हास तेच ठराविक प्रश्न, अशी दुष्ट माणसे हिंदूत राहिली काय किंवा मुसलमान झाले काय इत्यादी विचारले. आम्ही या प्रकरणाच्या आरंभी दिलेल्या कोटीक्रमांनी त्यास उत्तरे दिली. शेवटी सुपरिटेंडंट म्हणाला, कोणी जर आपणहून मुसलमान होत असेल तर त्यास आम्ही कसं रोखणार? आम्ही म्हणालो, आपण होऊन जात असेल तर आमची हरकत नाही, पण मुसलमान बंदिवान हिंदूस त्रास देऊन, सक्त काम देऊन आणि लोभ दाखवून त्यास मुसलमान होण्यास भाग पाडतात, याला आमचा विरोध केला पाहिजे. तेव्हा पर्यवेक्षक म्हणाला, तुम्हास कोणी मुसलमान हिंदू मुलांना त्रास देताना वा तंबाखू इत्यादी नियमाविरुद्ध वाटताना आढळला तर कळवा, म्हणजे मी त्यास अवश्य प्रतिरोध करेन, दंड ठोठावीन. पर्यवेक्षक गेला, पण बारीला आणि मिर्झा खानला आमचा राग आला, कारण भाषणात त्यांची कित्येक गोप्य फोडावी लागली होती आणि विशेषतः आम्हास मुसलमानास त्रास देताना धरा म्हणून पर्यवेक्षकांनी दिलेली अनुज्ञा बारीस त्याच्या स्वतःचा अधिकार भंग करणारी ठरली. मुसलमानांना तर तो दात खाऊ लागला, कारण हिंदू म्हणजे त्याच्या परसातला भाजीपाला, त्यास मुसलमान करण्याच्या त्यांच्या पैतृक अधिकाराविरुद्ध कागाळी. त्यांनी जन्मात कधी असला प्रकार ऐकला नाही. बारीने आमची खोड मोडायचा निश्चय करून मिर्झा खानास आणि या खवळलेल्या मुसलमान वॉर्डरास आतून त्याच मुलास मी स्वेच्छेने मुसलमान होतो असे म्हणावयास शिकवा म्हणून सांगितले. दुसऱ्या दिवशी तो दुसऱ्या भागात राहत असताही जाणून बुजून आमच्या भागात त्यास आणले आणि आमच्यासमोर त्यास मुसलमानांच्या पंक्तीत मिर्झा खानाने बसवून मुसलमानी अन्न दिले आणि आम्हास नाव न घेता बीभत्स शिव्या हासडून मिर्झा चालू लागला. त्या बंदिवानास त्या दिवसभर मुसलमानी नावाने ते लोक हाका मारित होते, ज्यायोगे आम्हास आमच्या अवश्यतेची लाज वाटावी. आम्ही ते सर्व अपमान कर्तव्य समजून अर्थातच गिळीत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी एक मुसलमान वॉर्डर 2-3 आण्याचे तंबाखू त्या बाटग्याच्या हाती देत आहे, तोच आमची चाळीतून तिकडे दृष्टी गेली. आम्ही ताबडतोब उठून वॉर्डर सांगितले, पण वॉर्डर पडला हिंदू, गयावया करून म्हणाला, मी धरले तर मिर्झा खान मला मातीत मिसळेल. तेव्हा स्वतः आरडाओरडा करून आम्ही पेटी ऑफिसला बोलावून त्या मुलाची झडती घ्यावयास सांगितले, नाहीतर पर्यवेक्षकाला सांगेन. म्हणताच झडती घेतली गेली आणि सर्व तंबाखू त्याच्या कमरेत सापडली. इतक्यात ही गडबड ऐकून धापा टाकीत मिर्झा खान आला.
त्याने तंबाखू तुला कोणी दिली विचारताच त्या मुलाने त्या मुसलमानी वॉर्डरचे नाव सांगितले. मिर्झाखान आम्हास चाळीत तसे बंद ठेवून त्या मुलास खटला भरण्याकरता म्हणून बारीकडे निघून गेला. परंतु पुढे पाहतो तो त्या गोष्टीचा काहीच पत्ता नाही. बारीला संध्याकाळी विचारले तर त्यांनी अर्थातच खेकसून उत्तर दिले की तुरुंगाचा खटले भरणारा अधिकारी मी आहे, तुम्ही एक बंदी आहात, बंदीप्रमाणे स्वतःविषयी काय ते बोला, नाहीतर शिक्षा खाल. पर्यवेक्षक 2 दिवसांनी पुन्हा फिरतीवर आला. त्याला बारीने काय सांगितले होते ते तर काढून घ्यावे म्हणून आम्ही पुन्हा अर्ज म्हणून चाळीतून हाक दिली. त्या पर्यवेक्षकास आठवड्याचा ठरलेला दिवस सोडून कोणी बेशिस्त अर्ज केला तर चीड येत असे. तेव्हा काही त्यामुळे आणि काही बारीने जे काही त्यास सांगितले त्यामुळे चिडून तो खासकन अंगावर येऊन म्हणाला, दुसऱ्या बंदिवानांविषयी बोलण्याचे तुम्हाला काही कर्तव्य नाही, काम करा. मी साफ सांगितले, मी माझे अर्ज करणार, तुम्हास पाहिजे तर ऐका, नाही तर ऐकू नका. राजबंदिवान एकमेकांशी नुसते बोलले तरी त्यांच्या कागाळ्या करण्याचा जर इतर बंदिवानांना अधिकार आहे, आमच्या चिठ्ठ्या जर हव्या त्यास धरता येतात तर आम्हासही धर्मासारख्या कार्य इतरांविषयी बोलण्याचा अधिकार आहे. माझे जरा संतापाचे निश्चयी उत्तर ऐकून आणि आवेदन ऐकणे हे त्याचे कर्तव्य असल्याने पर्यवेक्षक जवळ आला आणि म्हणाला, बोला काय ते. तेव्हा मी म्हणालो, तंबाखू मुसलमान वॉर्डरने देताना मी धरले असता त्या मुसलमान वॉर्डरवर खटला भरला गेला नाही. पर्यवेक्षक गोंधळला. बारीला त्रासून म्हणाला, हे काय आहे, कुठे आहे तो मुसलमान वॉर्डर? इतक्यात बारीने डोळ्याने खुणावताच मिर्झाखान पुढे येऊन म्हणाला, हुजूर, ये बाबू ने तंबाखू खुद वो लड़के को कपड़े में रखी थी. स्वतः तंबाखू त्या मुलाच्या कपड्यात लपटून मुसलमान वॉर्डरवर हा असा खोटा खटला धरत आहे. त्या पोरास विचारता त्याने तेवढा प्रामाणिकपणा केला की बाबूने तंबाखू दिली हे खरे नाही असे सांगितले. पर्यवेक्षक मनात तरकला. मिर्झाखान पुन्हा बोलू लागताच चुप रहो म्हणून त्यास धमकावून आम्हास म्हणाला, या धर्मांतराच्या बाबतीत तुमचे म्हणणे तरी काय आहे? मी म्हणालो, थोडक्यात माझे म्हणणे असे आहे की वसाहतीत कोणीही मनुष्याने कुराणाचे किंवा बायबलचे अध्ययन करून प्रामाणिकपणे जर हिंदू धर्म सोडण्याचे ठरवले तर त्याने प्रथम अधिकाऱ्यास तसे कळवावे आणि अधिकाऱ्याने त्यावर कोणीही कपटाने वा बळाने सक्ती केली नाही की नाही आहे की नाही याविषयी चौकशी करून नंतरच त्यास तसे करण्यास परवानगी द्यावी. आणि वयात येण्याच्या आधी कोणाही हिंदू मुलास परधर्म स्वीकारण्याची मूलतःच बंदी असावी. ही झाली एकंदर वसाहतीची गोष्ट. परंतु अंदमानच्या बंदीगृहात तर अल्पवयी असो वा प्रौढ असो, कोणाही हिंदूस परधर्मात जाण्याची केव्हाही अनुज्ञा देण्यात येऊ नये. यावर पर्यवेक्षक म्हणाले, वसाहतीचा प्रश्न मी कमिशनर पुढे मांडीन. कारागृहापुरते म्हणणे असे आहे की स्वेच्छेने जर कोणी धर्मांतर करू लागला तर त्यास आम्ही काय म्हणून रोखावे? सक्ती किंवा लालूच दाखवून मात्र मी यापुढे कोणाही हिंदूस परधर्मात जाऊ देणार नाही.
मध्येच रागाने जळफळत बारी म्हणाला, तसे देखील करणे आम्हास जडच जाईल, कारण सरकारने सर्वांस धार्मिक स्वातंत्र्य दिले आहे. मी म्हणालो, धार्मिक स्वातंत्र्यासाठीच मी म्हणतो, कारागृहात कोणाही हिंदूस परधर्मात जाऊ देऊ नये. कारण दोन्ही धर्मांचे म्हणणे ऐकून घेतल्यावर मग जर कोणी परधर्म स्वीकारेल तर ते धार्मिक स्वातंत्र्याच्या तत्त्वानुरूप झाले असे म्हणता येईल. परंतु या कारागारात मुसलमान अधिकारीच प्रबळ असल्याने त्यास त्यांची बाजू मांडता येते. परंतु आम्हा हिंदूंची बाजू मांडण्यास हिंदूस काहीच स्वातंत्र्य नाही. उदाहरणार्थ, मला जर कोणा बंदिवानाशी नुसते बोलताना कोणी पाहिले तर त्यास आणि मला शिक्षा होते. तेव्हा असल्या निर्बंधांचा अर्थ इतकाच होणार की मुसलमानास मात्र त्यांच्या धर्माची बाजू अधिकाराच्या बळावर मांडण्यास स्वातंत्र्य असणार, पण हिंदूंना मात्र ते स्वातंत्र्य नाही. तेव्हा बारी म्हणाला, हिंदू पेटी ऑफिसर आणि तंडेल काहीतरी आहेतच, ते का हिंदू हिंदू धर्माची बाजू सांगत नाहीत? मी स्पष्टपणे सांगितले, हिंदू तंडेल अधिकारावर तुमची विशेष वक्रदृष्टी आहे. दुसरे असे की हिंदू तंडेल हिंदू धर्मावर आणि मुसलमानी तंडेल मुसलमानी धर्मावर व्याख्याने आणि वादविवाद करू लागले तर हे कारागृह धर्मप्रचाराचा एक अड्डाच होईल. परंतु तुमच्या नियमाप्रमाणे तंडेलाधिक बंदी अधिकाऱ्यास सुद्धा बंदिवानाशी कारागृह कामावाचून अवाक्षर बोलण्याची परवानगी नाही. मग कारागृहाची शिस्त ठेवायची असेल तर त्यास धर्मप्रसाराचा असा अड्डा तुम्ही करू कसे शकता? पर्यवेक्षक मध्येच म्हणाले, पण तुम्ही हिंदू लोक मुसलमानांचे हिंदू का करून घेत नाही? नेहमी दुसऱ्याच्या नावाने का ओरड करता? हा त्यांचा आक्षेप किती तीव्र आणि खरा होता तो अर्थातच मला बोचला. मी म्हणालो, वास्तविकपणे पाहता कोणासही आपल्या धर्मात वा समाजात बळाने वा खटपटीने न ओढण्याचा हा हिंदूंचा नियम धर्मस्वातंत्र्याच्या उदात्त तत्वावरच अधिष्ठित आहे. धर्म म्हणजे तिरड्याच्या रंगासारखी दिवसातून तीनदा बदलणारी प्रवृत्ती नव्हे, हे त्यांचे तत्त्व कोणासही मान्यच होईल. परंतु तलवारीच्या आणि लोभाच्या धारेनेही धर्मप्रसार योग्य, निदान क्षम्य आहे असे मानणाऱ्या भयंकर पंथाशी तोंड देण्याचा प्रसंग आल्याने आता मात्र त्या उदात्त तत्वास चिकटणे म्हणजे त्यांच्या हेतूचा विपर्यास करणे होय हे आम्हास समजू लागले आहे. ऐतिहासिक शुद्धीकरणाची उदाहरणे सोडली तर आर्य समाजी शुद्धी करून हिंदू करतात ते आपणास माहीत नसेल, पण निदान विवेकानंदांनी अमेरिकेतून येताना मिस नोबलला निवेदिता करून हिंदू दीक्षा दिली हे आपण ऐकले असावे. इथे तिची पुस्तके आमच्या ग्रंथालयात आहेत. आपण पाहावे खरे की खोटे ते. हिंदू लोकांस आपला धर्म दुर्बल आहे अशी भीती वाटते म्हणून ते अन्यधर्मियास तो उपदेशित नाहीत असे नसून कोणत्याही धर्मात का असेना पण मनुष्य खरी साधना करेल तर तो मोक्ष मिळवेल, धर्म असा जगतात एकच आहे अशी त्यांची उदात्त भावना आहे. ते धर्माकडे समाजबळाचे एक साधन वा दृष्टीने पाहतच नाहीत. हे ऐहिक दृष्टीने, सामाजिक जीवनाच्या दृष्टीने चूक आहे असे मलाही वाटते. पण मूळ तत्त्व काय ते सांगितले आणि ते निरपेक्षता पाहता अत्यंत उदार आहे हे कोणास नाकारता येणार नाही.
तो पर्यवेक्षक सद्गुरुचीरा आणि शक्यतो निःपक्षपाताने वागू इच्छिणारा गृहस्थ होता. त्याचा उल्लेख मागे आलेलाच आहे, पुढे येईल. आमचे वरील अर्थाचे बोलणे तो शांतपणे ऐकून घेत होता. त्याच्या मनावर गंभीर परिणाम झाल्यासारखी त्याची मुद्रा झाली. त्याने अधिक काही न बोलता म्हटले, मी तुमच्या म्हणण्याचा विचार करेन. सध्या मी इतकंच आज्ञा देतो की त्या ब्राह्मण मुलास हिंदूंच्या पंक्तीतच जेवले पाहिजे. जर याला कोणी मुसलमानाने अन्न दिले किंवा त्रास दिला तर ध्यानात ठेवा. मिर्झा खानकडे वळून तो हे शेवटचे शब्द ओरडून बोलताच जवळजवळ गुडघ्यापर्यंत डोके आणि हात वाकवून या पापासक्त मिर्झाने थरकापत सलाम केला आणि पर्यवेक्षक गेला.